नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कोथिंबीर वडी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी कोथिंबीर वडी उकडून न घेता वेगळ्याच पद्धतीने करणार आहे, तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. कमीत कमी बेसनपीठ वापरून आपण ही कोथिंबीर वडी तयार करणार आहोत. मी इथे एक जोडी कोथिंबीर घेऊन निवडून तिला स्वच्छ करून नंतर कट करून घेतलेली आहे. आणि आता त्यानंतर मी इथं 9-10 लसूण पाकळ्या, 1.5 इंच आलं, 1 चमचा जिरे आणि 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. आपण हे सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यात टाकून पाणी न घालता आपण हे बारीक असं वाटून घेणार आहोत. छान असं आपलं वाटण तयार झालेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण इथे एक जुडी कोथिंबीरीसाठी मी इथे 1.5 वाटी बेसनपीठ घेतलेले आहे आणि पाव वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण हे बेसनपीठ बाउलमध्ये काढून घेऊया आणि तांदळाचं पीठ देखील मी काढून घेणार आहे. आता त्याच्यामध्येच मी इथे 1 चमचा ओवा, छोटा चमचा चिली फ्लेक्स, अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया आणि थोडे थोडे पाणी टाकून मी ह्याचं पातळ असं बॅटर तयार करणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असं आपलं पातळ बॅटर तयार झालेलं आहे. आता मी सुरुवातीलाच ताटाला तेल लावून घेत आहे. आपले तेल लावून झाले की मी गॅसवर एक पॅन गरम करायला ठेवणार आहे. त्यातलं तेल गरम झाले की मी त्याच्यामध्ये आपण वाटून घेतलेल्या मिरचीचा ठेचा टाकून एक 5 मिनटं मी हा ठेचा परतून घेणार आहे, जेणेकरून त्यातला कच्चेपणा दूर होईल. एक 5 मिनिटानंतर मी त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद आणि 2 चमचे पांढरे तीळ टाकून पुन्हा एक 2 मिनटं मी हे परतून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता आपल्या मसाल्याचा कलर बदललेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण ही कोथिंबीर मसाल्यामध्ये एकजीव करून घेणार आहोत, म्हणजे छान अशी परतून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता.
आपली कोथिंबीर एक 5 मिनटं परतली गेली की आपण तयार केलेलं बेसन पिठाचं बॅटर ह्यामध्ये टाकून घेऊया. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवून आपण सतत हलवत राहून बेसन पीठ आपण कोथिंबीरीमध्ये शिजवून घेणार आहोत. जसजसं आपलं बेसन पीठ शिजेल तसतसं ते हळूहळू घट्ट व्हायला सुरुवात होईल आणि एक 10 मिनिटासाठी आपण त्याच्यावर झाकण ठेवून त्याला वाफ देऊन घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण वाफ देणार आहोत. 10 मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपल्या बेसन पिठाचा कलर बदललेला आहे आणि आता सतत हलव एक 10 मिनिटं मी हे सतत हलवून हे परतून घेणार आहे. जसजसं बेसन पीठ आपलं घट्ट होईल तसतसं ते जड होत जाईल. आणि आता स्पॅच्युलाने मला ते हलवता येत नव्हतं, त्यासाठी मी इथे पोळीचा चमचा घेऊन त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे आणि एक 10 मिनटं मी हा गोळा परतून घेणार आहे. जसजसं आपलं बेसन पीठ शिजेल तसतसं आपला पॅन सोडायला सुरुवात करेल. तुम्ही पाहू शकता आपलं बेसन पीठ छान शिजलेलं आहे, त्याचा गोळा देखील छान तयार होतोय. आता आपण ते तेल लावलेल्या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि स्पॅच्युलाच्या मदतीने मी हे प्लेटमध्ये थापून घेणार आहे. आपण ही सर्व कोथिंबीरची वडी व्यवस्थित अशी एकसारखी प्लेटमध्ये थापून घेतलेली आहे आणि एक 10 मिनिटासाठी मी ही पूर्णपणे थंड करून घेणार आहे. 10 मिनिटांनी थंड झाल्यावर तुम्ही बघू शकता त्याचा कलर बदललेला आहे. आता आपण सुरीने त्याच्या चौकोनी वड्या पाडून घेऊया. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. ह्या वड्या खाण्यासाठी एकदम चविष्ट आणि खूप छान लागतात. तुम्ही एकदा करून नक्की पहा. आता आपण वडी काढून घेऊया. तुम्ही पाहू शकता आपलं बेसन पिठाचं कोथिंबीर वडीचं बॅटर छान असं शिजलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे ते तळाला चिकटलेलं नाहीये. मी वडी तुम्हाला एक काढून दाखवते. अशाच पद्धतीने मी सर्व वड्या तुम्हाला काढून दाखवते.
आपल्या प्लेटला बिलकुल असं बेसन चिकटलेलं नाही आहे. आता गॅसवर मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये तेल गरम झाले की आपण या वड्या तळून घेऊया. तेल गरम झाले का मी चेक करते. आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण या कोथिंबीर वड्या तळून घेणार आहोत. छान असा गोल्डन कलर आला की आपण ह्या पलटी मारून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवून आपण ह्या तळून घेणार आहोत. म्हणजे छान असे त्या क्रंची कुरकुरीत एकदम वड्या आपल्या तळल्या जातील. अशा पद्धतीने आपल्या कोथिंबीर वड्या तयार.